नमस्कार, Pratiksha Home Recipe या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत South Indian style idli sambar recipe. मस्त गरम इडल्या, त्याच्यावरती छान उकळलेलं हे सांबर, वा मस्तच, बघून कसं तोंडाला पाणी सुटलं असेल. चला तर मग आपण या रेसिपीला सुरुवात करूया. तांदळाची इडली म्हटलं की आपल्याला एक दिवस आधीपासूनच प्रिपरेशन करावं लागतं. इथं मी एक बाउल घेतलेला आहे. या बाउलमध्ये तीन वाट्या तांदूळ घेणार आहे आणि एक वाटी उडीद डाळ. तीन वाट्या तांदूळ, एक वाटी उडीद डाळ हे इडलीसाठी एकदम परफेक्ट प्रमाण आहे. आता आपल्याला हे डाळ आणि तांदूळ छान स्वच्छ चार ते पाच ता पाण्याने धुवून घ्यायचं आहे, कारण तांदळाला धूळ खूप असते. इथं मी रेशनचा तांदूळ वापरलेला आहे. रेशनचा तांदूळ मार्केटमध्ये सहज इझिली अवेलेबल असतो आणि याच तांदळाच्या इडल्या छान परफेक्ट बनतात. तांदूळ आपले छान धुवून झालेले आहेत. इथे एक चमचा मी मेथीदाणा घालून घेतलेला आहे. मेथीदाण्यामुळे इडलीला चव खूप छान येते. आता आपल्याला हे झाकण ठेवून चार ते पाच तास भिजवून घ्यायचं आहे. चार ते पाच तासानंतर तुम्ही बघू शकता तांदूळ किती छान फुगलेला आहे. आता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. त्याआधी इथे मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. पोहे इथे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून भिजायला ठेवलेले आहेत. आता आपण हे तांदूळ मिक्सरच्या भांड्यात थोडे थोडे घेऊन थोडं थोडं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. वाटताना जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. मिश्रण आपल्याला हे घट्टच वाटून घ्यायचं आहे. मिश्रण आता आपलं छान वाटून तयार आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण मगाशी भिजवलेले पोहे घ्यायचे. ते पोहे आता आपल्याला इथे थोडं थोडं पाणी घालून वाटून घ्यायचे आहेत. चला तर मग इथे आपले पोहेही वाटून तयार आहेत. वाटलेले पोहे या मिश्रणामध्ये आपण मिक्स करून घ्यायचे आहेत. वाटलेले पोहे घातल्यामुळे इडल्या खूप छान मस्त मऊ लुसलुशीत तयार होतात आणि बॅटर लवकर फर्मेंट व्हायला मदत होते. आता हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आणि आपण हे झाकून दहा ते बारा तास फर्मेंट करून घेणार आहोत. दहा ते बारा तासानंतर तुम्ही बॅटर चेक करू शकता किती छान फुगलेलं आहे. बॅटर छान स्पंजी झालेलं आहे. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मी चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि एक चमचा सोडा घालून घ्यायचा आहे. मीठ आणि सोडा छान बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचा.
आता हे बॅटर इडलीसाठी आपलं परफेक्ट रेडी आहे. आता मी इडली कुकरमध्ये छान तेल लावून घेतलं, त्यामध्ये बॅटर टाकून आपल्याला छान इडल्या स्टीम करून घ्यायच्या आहेत. आता आपण हे झाकण ठेवून मीडियम गॅसवरती दहा मिनटं छान स्टीम करून घेणार आहोत. दहा मिनिटांनी बघू शकता इडल्या किती छान टम्म फुगलेल्या आहेत. आता आपण सांबार बनवायला घेऊ. त्यासाठी एक वाटी तूर डाळ, अर्धी वाटी मूग डाळ, एक बारीक चिरलेला टोमॅटो, एक बारीक चिरलेला कांदा, एक गाजर मी तुकडे करून घेतलेले आहेत, एक शेवग्याचे शेंगेचे तुकडे घेतलेले आहेत, दोन मीडियम साईजचे वांगे चिरून घेतलेले आहेत आणि लाल भोपळा इथे मी चिरून घेतलेला आहे. लाल भोपळा नसेल तर तुम्ही दुधी भोपळ्याचाही वापर करू शकता. आता या सगळ्या भाज्या आणि डाळ मी इथं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा हळद, अर्धा चमचा हिंग घालून हे मिक्स करून आपल्याला याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता शेवग्याच्या शेंगा मी कुकरला शिजवलेल्या नाहीत, कारण त्या शिजून खूप गाळ होतात. याला मी सेपरेट शिजवून घेणार आहे. बघू शकता भाज्या किती छान शिजलेल्या आहेत. चला तर आता आपण सांबार बनवू. त्यासाठी मी इथे एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये चार ते पाच चमचे तेल घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये कढीपत्त्याचे पाने, एक हिरवी एक लाल मिरची घेतलेली आहे, एक चमचा जिरं, एक चमचा मोहरी, अर्धा चमचा हिंग, एक स्लाइस केलेला कांदा चिरून घेतलेला आहे. आता आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा. इथे इथे मी अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे, एक चमचा बडीशेप घातलेली आहे. बडीशेपमुळे सांबारला चव खूप छान येते. दोन चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चमचा लाल तिखट पावडर, एक चमचा हळद आणि इथे सांबार मसाला घालून ही फोडणी तयार करून घेतलेली आहे. या फोडणीमध्ये आता आपण शिजलेल्या भाज्या घालून घ्यायच्या. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करत आपल्याला इथे पाणी घालून घ्यायचं आहे.
आता इथे मी सेपरेट शिजवून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा घात घातलेल्या आहेत. चिंचेचा कोळ मी इथे घातलेला आहे आणि थोडासा गूळ इथे घालून घ्यायचा आहे. चिंच आणि गूळमुळे सांबरला छान चव येते. सांबर किती छान उकळायला लागलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. आता मी स्लो गॅसवर सांबर आपल्याला छान उकळवून घ्यायचं आहे. आता सांबर आपलं रेडी आहे. चला तर मग प्लेटिंग करूया. मस्त डम्म फुगलेल्या इडल्या, त्याच्यासोबत नारळाची चटणी, छान मस्त शिजलेलं हे सांबर, वा मस्तच. प्लेट आपली तयार आहे, तुम्ही बघू शकता. मी इथे एक इडली तोडून दाखवते, किती छान स्पंजी जाळीदार इडली झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला पहिल्यांदाच व्हिजिट करत असेल तर सबस्क्राईब नक्की करा, नंतर नेक्स्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पहिल्यांदा मिळेल.